नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा konkan journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, खूप दिवसांनी आपण व्हिडिओ बनवत आहे आणि आता तुम्ही बघताय पावसाचं वातावरण चालू झालेलं आहे, paus पडायला सुरुवात झालेली आहे आणि अजून काही नदीला वगैरे पाणी आलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पेरणी झाली आहे आणि आता फोड करायची सुरुवात झालेली आहे. तर मी तिकडेच चाललो आहे, तर बघूया कशाप्रकारे शेतीची कामं चालू आहेत ती. तर पहिले आपण जो भात पेरलेला होता ना तो बघूया किती वरती आला आहे तो. तर चला मित्रांनो, जाऊया शेतावरती. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला जाऊया आपण शेतावरती खालती. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता संध्याकाळचा नजारा. संध्याकाळचे 5 वाजले आणि सुंदर असा वातावरण झाले पावसाचं, खूप भारी वाटतंय. आणि इकडे बघाल ना, इकडे वरती सर्व शेती आहे आणि हा आपल्या गावात म्हणजे वाडीकडे रोड येतो दापोलीतून. आणि इकडे आपल्याला आता खाली जायचं आहे शेतावरती. थोडं खाली डोंगर उतरून जावं लागतं. आणि झाडं बघताय पुरे रस्त्यावरती आलेत आणि मस्तपैकी एकदम हिरवंगार झालं आहे, ते बघून एकदम भारी वाटतंय. तर इकडे पाहू शकता मित्रांनो, किती एकदम कठीण वाट आहे ती, एकदम सर्व कातल आहे, दगड आहे, पाय वगैरे घसरण्याची शक्यता आहे. सुरुवातीचाच paus आहे त्यामुळे पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावकाश जावं लागतं इकडनं.
आणि इकडे आपण आता शेताकडे खाली उतरलो आहे आणि इकडे ह्या साईडला बघाल ना तर आपली नदी आहे. आपल्या इकडच्या एरियाला पुरा पाणी आपल्या ह्या नदीचाच असतो. मे जूनपर्यंत ह्याच नदीचा आपण पाणी प्यायला वापरत असतो. आणि तिकडे बघताय पुढे खूप दूरवरती आपल्या इकडे शेतामध्ये बैल आलेत, तर थोडीफार मदत करावी लागेल आपल्याला, तर तिकडेच चाललो आहे मी. पहिलं पहिलं नदीचं पाणी आणि पाण्यामध्ये इकडे बघताय किती कचरा येतो. आणि नदीला कसा भरपूर पाणी नाही, नाला हाऊर नाही ना गेला, त्यामुळे इकडे सगळं पाण्यामध्ये कचरा आहे. आणि जेव्हा फुल paus पडतो ना खूप पाणी असतं या नदीला. इथून तुम्ही उतार करून सुद्धा ह्या साईडला येऊ शकत नाही, एवढा पाणी असतं. आणि इकडे बघताय जे आजूबाजूची शेतं आहेत ती सर्व फोडून झालेत आणि इकडे आपलं आता शेतामध्ये आगमन झालेलं आहे. तर चला पाहूया, शेतावरती जाऊया आपण, थोडी शेतीची कामं करूया. इकडे पाहताय किती चिखल आहे तो, चालायला थोडा प्रॉब्लेम होतोय चप्पल घालून. आणि इकडे बघताय माझी आई आहे आणि बाकी दोन मामी आहेत, बाजूलाच राहतात आणि बाजूच्या वाडीतले काका आलेत. फायनल मित्र मी शेतावरती आलेलो आहे आणि इकडे बघताय आपले बहुतेकशी फोडून झालेले आहेत शेतं आणि बाजूचा आहे ना एरिया उरलेला असतो तो कुदल्याने उकरावा लागतं. तर हे बघा इकडे कशा प्रकारे उकरतायत. थोड्या वेळाने मी पण मदत करतो आता. आणि इकडे बघताय आमच्या बाजूच्या वाडीतले काका आलेत. तर मित्रांनो ही एक आता शेवटचा शेत तेवढा राहिला आहे नांगरायचा आणि आता मी नांगरणार आहे. मग तर मित्रांनो इकडे पाहताय थोडी ह्यावर्षी जरा गडबड झाली. तर हे बघा इकडे आहे ना बाजूच्या शेतामध्ये जो भात पेरलेला आहे ना तो दुकानातून विकत आणून पेरलेला आहे. आणि आपण जो इकडे आपल्या शेतामध्ये पेरला होता ना तो आपण गेल्या वर्षीचाच गावठी भात पेरलेला आहे. तर पाहू शकता कशा प्रकारे आलं आहे इथं वरती भात. आव्हान पाहू शकता इथे काहीच नाही आलं आहे, पण हे दाढ पेरलेली. आणि इकडे बाजूच्या शेतात पाहू शकता जो दुकानातून आणलेला आहे तो. थोडीशी गडबड झाली कारण आपल्याला पुन्हा एकदा पेरावं लागणार आहे. थोडासा वेळ जाईल आपल्याला आता भात लावायला. पाहू शकता इकडे काहीच नाही शेतात वरती आलं आहे. आणि इकडं आपली आता बहुतेकशी फोड झालेली आहे आणि नांगरूनसुद्धा झालेला आहे.
अजून आहे पुढं पुढे चाललाय.
आणि इथं आपण आंब्याची झाडं लावलेली, तुम्हाला दाखवतो केवढी मोठी झालीत ती. हा आहे हापूसचा झाड, हापूस आंब्याचा. आत्ता बहुतेक तरी माझ्या लेवलला झालं आहे, 5 ते 6 फूट हाईट झाली त्याची. आणि इथे एक छोटासा आहे, हा थोडासा कमी आहे याची हाईट, कारण इकडं वांदरं भरपूर खातात. ते एक थोडासा काजू लावला आहे कोपऱ्यावरती, एकदम कोपऱ्यात. आणि इथे एक आंबा आहे, मस्तपैकी मोठा झाला आहे, माझ्या हाईटला झालेला आहे. आणि तिकडे खाली बघता तुम्ही, तिकडे पण आहे ना कुदल्याने उकरतायत तिकडे. शेताच्या बाजूचा भाग असतो तो उकरावा लागतं कुदल्याने. तो मी आता उकरून आलो तिकडनं, थोडंसं आपल्यालासुद्धा उकरायचं आहे.
तर इकडे तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे ना शेताच्या बाजूचा जो भाग उरलेला असतो, जिकडे नांगर जात नाही तिकडे कशा प्रकारे उकरतात तो. इकडे बघताय, इथे आहे माझी मोठी मामी आणि इथे छोटी मामी आणि इकडं माझी आई आहे. आणि बहुतेकसा आता शेत आहे ना उकरून झालेला आहे, थोडासाच राहिला आहे तो. आता बाकीचा काम माझा आहे, तो मी आता उकरतो. तर इकडे बघताय आपला शेत आता पुरा नांगरून झालेला आहे. आता आहे ना नांगर सोडायचा आहे. आणि तुम्हाला इकडे आता गणप्या आणि शिरप्याची जोडी दाखवतो. हा गणप्या आणि तो शिरप्या. तर ह्याच्यानंतर आता कशा प्रकारे नांगर सोडला जातो तो दाखवतो तुम्हाला. काका इकडे बघताय पाणी प्यायला गेले. एवढा आता हा एवढा भाग दिसतोय तेवढा काकांनी नांगरला नाही. हा मधला शेत एक मी नांगरला, थोडीशी मदत केली काकांना. तर हे बघा आता आपलं झालं आहे काकांचं नांगरून. तर हे बघा अशा प्रकारे नांगर बांधतात आणि तसाच सोडावा लागतं. आणि इकडे बघताय बैलसुद्धा दमला आहे. बैलाचा क्लोजअप दाखवतो तुम्हाला.
हा कुणाला जातो, ज्याला हे आहे नंबर त्याला ना, का काय कुणाला जातो? असा हा पाठवला तर मागच्या वेळेला गेल्या वर्षी आता अर्धे वर्षी काढलेलं ना, तिकडे खाली बा आपण काढलेलं शेता याला, ते पण ताई बीला गेला आमच्या.
हां हां हो, बघायला भेटतं ना मोबाईलवरती.
हो ताईला गेला तो. काय करणार, सिंगल नेणार आहो काय दोघी एकच एके ठिकाणी बांधू? सिंगलच नाही कारण का तुम्हाला एकीला भारी पडेल तो, एकीला जड आहे नांगर आणि यटान पण त्यालाच आहे. हा याचा अडकवलेला. हॅलो.
तर मित्रांनो, हा जो काकांच्या हातात आहे ना त्याला जोकाड बोलतात आणि याला नांगर बोलतात, ज्याने आपण जमीन नांगरतो ते, आणि ते बैलाच्या मानावरती ठेवायचं असतं.
हा नांगर,
अशा प्रकारे झालं आहे काकांचं. तुम्ही काकांची पिशवी बघू शकता. आणि काका निघाले.
झालं आता काम संपला. हे इकडे खाली
काकांची आता गणप्या शिरप्याची जोडी निघाली. आता कधी परत झाली फोड करून की?
फोन नाही आता, आता तुम्ही मामाची करायची.
तर अजून 5-6 दिवसाचं काम आहे फोडचं काकांचं.
हाय
त्याच्यानंतर paus पडल्याच्या नंतर लावणीला सुरुवात होईल. आणि आता संध्याकाळचे 6 वाजले. तर काकांचं तुम्ही टायमिंग बघताय कितीचा आहे तो. बघा इकडे काका आता निघाले. आणि काकांचा हा बैल आहे ना एकदम प्रामाणिक आहे. बघा लगेच कसं मागणं निघाला. काका पुढं चाललेत. अशा प्रकारे आज काकांचं काम संपलेलं आहे 6 वाजेपर्यंत. आणि थोडासा आता आमचं काम राहिलं आहे. हे इथं नांगर ठेवलं आहे ते दुसऱ्या शेतात नेऊन ठेवायचं आहे. आणि आता हा शेवटच्या शेताच्या इकडचा भाग आहे ना उकरायचा राहिला आहे, तो आता उकरतो मी. इथे सुद्धा आपण मध्ये भात लावणार आहोत. या शेताच्या मध्ये हा सुद्धा भात आपल्याला जमीन ही कुदल्याने उकरावी लागेल. तर चला सुरू करूया कामाला आपण.
तर मित्रांनो बहुतेकसा आता आपला कुदलून झालेला आहे, थोडासा भाग राहिला इकडे ह्या साईडला. आता जो मागाशी नांगर धरलेला ना तो शेत राहिला आहे. आणि इकडे बघताय हात पुरा लाल झाला माझा उकरून उकरून. तर बघताय किती मेहनत करावी लागते. थोडंसं राहिलं, हे काम संपवू आणि घरी जाऊ. आता सर्वांना घरी जायची घाई लागले. इकडून ही साईड उकरायची राहिले. हे बघा इकडे ही बांधाच्या बाजूची साईड आहे ना ती उकरायची राहिले. ती उकरली की आपला काम इथला उरकला आहे. तर चला घेऊया पटकन. फायनल मित्रांनो आपला आता उकरून झालं आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता चप्पलची हालत काय झाली ती, पुरी चिखलात माखले आणि ना पाय पण सरकतो, एकदम सावकाश सावकाश जातो. सँडल घालून यायचं शेतावर म्हणजे हेच परिस्थिती असते, चालता येत नाही चिखलातनं, लगेच पाय घसरतं, एवढी मटमटीत झाले. आणि हातसुद्धा पाहताय एकदम लाल झालेत. चप्पल कुठं आले. आणि असंच आपल्याला सावकाश सावकाश इकडे खाली परा आहे, पाणी आहे, तर तिथे आपल्याला जायला लागेल. इथूनच खाली उतरूया, चालू शकत नाही, एवढी परिस्थिती खराब होते. चप्पल घालून मित्रांनो आपण आहे ना शेतावर चालूच शकत नाही. जर चप्पल घालून चाललात तर समजा संपला विषय. हे काय झालंय, आणखी काय मी चप्पल काढल्या आणि आता हातात घेतो, धुतो आणि त्याच्यानंतर आपण चप्पल घालू शकतो. पुरा बघा पाय एकदम मातीने आहे ना चिकट झालं आहे. आणि चप्पलची हालत तर बघा इकडे काय झाले. चप्पल पण आता धुवायला लागणार स्वच्छ. चप्पल धुतल्याशिवाय आपण चालू पण शकत नाही, एवढी परिस्थिती खराब होते. आणि इकडे पाणी बघताय पऱ्याला किती आलाय पाणी, खूप पाणी येते याला. थोडा अजून paus कमी आहे त्यामुळं चप्पल वाहून जाते. अजून आपल्याला आहे ना अजून शेतातनं जायचं आहे, तर अजून आहे ना चिखल लागल.
इकडे आता पुरा पाणी लाल लाल करून टाकला मी एकदम. सगळे चप्पल काय अजून काय धुवून होत नाही आहे. त्या वालू आहे इकडे. इथे सुद्धा मी एक जांभळीचं झाड लावलं आहे, याच वर्षी लावलं आहे. 2 वर्षांनी जांभळं येतील. एकदम टपोरी जांभळं असतात ना मोठीवाली, त्यातलं झाड लावलं आहे आंब्याचा, आपला जांभळीचा. बाजूला 2 आंब्याची झाडं लावलेत. आणि इकडे बघताय हा आपला परा, यातूनच पाणी येतं आपल्याला प्यायला, पण इथून नाही, वरनं डोंगरातनं येतं. आपण इकडं खूप खाली आहोत. आणि याच पाण्याचा वापर मी झाडांना पाणी घालण्यासाठी करतो मे महिन्यात वगैरे. एप्रिलपर्यंत असतं, मेपर्यंत आटतं पाणी, तो मग घरातून आणतो मी पाणी बरण्या भरून. आणि इकडे पाहताय वरती आपली माणसं आहेत, थोडंसं राहिलं आहे ते करतायत काम. आता मी दमलो आहे, बरंचसं काम केलं आहे मी आता.
तर मित्रांनो, खूप सारं आता काम केलेलं आहे आणि खूप बघताय घामसुद्धा फुटलेला आहे. तर घरी जायची घाई लागलेली आहे. तर खूप असं सुंदर असं वातावरण बघून मन प्रसन्न झालं. खूप दिवसांनी खाली शेतावर आलो आणि पावसातून सुद्धा खूप दिवसांनीच बाहेर पडलो आहे. बरेच दिवस झाले पाऊस पडत होता, पण मी काय घराच्या बाहेर नव्हतो पडलो पावसातून. तर आज खूप मस्त अनुभव घेतला. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटसुद्धा करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ कसे आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि इकडे बघताय सुंदर असा आमच्या गावचा परिसर, तुम्ही पाहू शकता कसा नजारा आहे तो, खूप भारी आहे. आणि पावसाचा आता सुरुवात झालेली आहे, तर खूप छान छान आणि सुंदर अशा व्हिडिओ आपल्या परिसरातला मी बनवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल आणि व्हिडिओसुद्धा पाहायला भेटेल. तर मित्रांनो चला जाऊया आता घरी जाऊया. इकडनं हे बघा, इकडून वाट आहे, आपल्याला जंगलातूनच जायचं आहे. आणि मित्रांनो, एवढा खूप काम केलं ना शेतामध्ये, खूप मच्छर चावली, खूप म्हणजे खूप. शेतावर काम करायचं म्हणजे खूप मच्छर चावते. तर चला जाऊया, मच्छरनी खूप फोडला नाही. तर अजून काय उभा इथे जंगलामध्ये उभा राहायची काय कॅपॅसिटी नाही आहे, जिथं उभा राहीन तिथं मच्छर चावते. तर इथनं लगबगीने घरी जायचा मी प्रयत्न करतो. आणि आता थोड्या वेळात कालोखसुद्धा होईल. आत्ता आहे ना 6:30 वाजलेत, 6:30 6:45 होतील. तर खूप सारा कालोख होईल आता, पटकन कालोख होतो माहिती आहे संध्याकाळचा. तर चला निघूया, बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.